जय शिवराय मित्रांनो. खरीप ई पीक पाहणी 2025च्या संदर्भात शासनाच्या माध्यमातून एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता ई पीक पाहणीला 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांची खरीप हंगाम ई पीक पाहणी 2025 पर्यंत केली जाणार आहे. 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आता शेतकऱ्यांची ई पीक पाहणी पूर्ण करून घेतली जाणार आहे. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ई पीक पाहणीबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, राज्यामध्ये ऑगस्टपासून ई पीक पाहणीला सुरुवात करण्यात आलेली होती. सप्टेंबरपर्यंत त्याची मुदत होती, परंतु राज्यामध्ये असलेल्या अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करता आली नाही. फक्त आणि फक्त 40% आसपासच लोकांना ई पीक पाहणी पूर्ण करता आली. याच्यानंतर राज्यामध्ये सहाय्यक स्तरावरून ई पीक पाहणी करण्यास सुरुवात झाली, ज्याच्यामध्ये 29 ऑक्टोबर 2025 पर्यंत सहाय्यक स्तरावरून ई पीक पाहणी करण्याची मुदत देण्यात आली होती. परंतु या कालावधीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करणं बाकी आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून पिकाचा डाटा आणि जमिनीची तपशील ही पूर्णपणे माहिती देण्यासाठी 100% टार्गेट निश्चित करण्यात आलेले आहे. याच्यासाठी काही महत्त्वाच्या योजना राबवल्या जातात आणि केंद्र शासनाच्या या आवश्यक असलेल्या डाटा पूर्तीसाठी अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणी 100% पूर्ण करण्यासाठी 30 नोव्हेंबर 2025 पर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची जर ई पीक पाहणी झाली नाही तर त्या शेतकऱ्याला आपला शेतमाल हमी भावात विकता येत नाही, या शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळत नाही किंवा शेतकऱ्याने कर्ज घेत असताना सुद्धा त्याच्या पिकाची नोंद आपल्या सातबाऱ्याला लागलेली असणे आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणात आज सुद्धा शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित आहेत आणि याच पार्श्वभूमीवर अशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये किंवा आपलं नुकसान होऊ नये म्हणून शेतकऱ्याने आपली ई पीक पाहणी करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, प्रत्येक स्तरावर सहाय्यकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांचे मोबाईल नंबर आपली चावडीवरती ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आपल्या शेतीची आपण आपल्या सहाय्यकाच्या माध्यमातून 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत ई पीक पाहणी करून घेऊ शकता.
पीक पाहणी करण्यापासून वंचित राहू नका. आपली ई पीक पाहणी करण्यासाठी एक संधी निर्माण झालेली आहे, ती संधी दवडवू नका. धन्यवाद.